इथून पुढे माझी फक्त सर्वांना एकच विनंती राहील की हे सगळं काम करत असताना तालुका कमिटीवरती जे लोक नेमले गेलेले आहेत ते लोक फारसे ऍक्टिव्ह दिसत नाहीत. ज्यावेळेस नेमणुका व्हायच्या होत्या त्यावेळेस अक्षरशः म्हणजे लोक एकामेकाशी वाद घालून स्वतःच्या नेमणुका करून घेतलेल्या आहेत तिथं. आज रोजी तालुका कमिटी फार कमी ठिकाणी ऍक्टिव्ह दिसते. ऍक्च्युली पैलवानांना फोनच गेला नाही पाहिजे, तालुका कमिटीनेच तिथं त्या मैदानावरती राहून आयोजकाला आणि बैलगाडी मालकाला दोघांनाही मदत करून तो दिवस पार करण्यासाठी तालुका कमिटीची फार महत्त्वाची भूमिका राहणार आहे. तर तालुका कमिटीने यामध्ये प्रमुख भूमिका असल्यामुळं तिथं उपस्थित राहून ते मैदान पार पाडायची जी जबाबदारी आहे ती पार पाडली पाहिजे. कारण खालच्या लेवलला वरती समजा आम्ही काम करत असताना तालुका लेवलचे जे लोक काम करणार आहेत ते यात्रा कमिटीची ओळखीचे असतात किंवा त्यांच्या संबंधित असतात, तेच तिथं निर्णय घेऊ शकतात. आम्हाला पूर्ण माहिती मिळायला फार वेळ जातो. तालुका कमिटीच्या लोकांनी तिथं प्रत्येक ठिकाणी प्रत्येक मैदानात आयोजकांनी सुद्धा त्यांना तिथं संधी दिली पाहिजे. आणि थर्ड अंपायरमधून तालुका कमिटीचे जो माणूस तिथं काम करत असतो त्याचा निर्णय बैलगाडी मालकांनी मानला पाहिजे. मगाशी फलटण तालुक्याचे जे तालुका कमिटीचे अध्यक्ष आहेत रोहित सर, त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला की आपण आपल्या तालुक्यात मैदान व्यवस्थित करत असताना आपल्या तालुक्यातील बैलगाडी मालकांनी बाहेर जाऊन आपला तालुका आपलं घर नीट ठेवायचं आणि दुसऱ्याच्या घरी जाऊन घाण करायची जो प्रकार आहे हा सुद्धा थांबला पाहिजे. आपल्या तालुक्यात आपण चांगले सगळे मैदानं करतो, चांगलं वागतो, पण बाहेर गेल्यानंतर आपण दुसऱ्याच्या तालुक्यामध्ये जाऊन दुसऱ्याच्या गावामध्ये जाऊन आपण जो राडारपाटा करतो हा एक विषय नीतिमत्तेचा आहे. आणि मुळात bailgadashryat ही सरळ व्हावी ही कल्पना म्हणजे हा खेळच असा आहे की स्वतःनी जर नीतिमत्ता प्रत्येक बैलगाडी मालकांनी स्वतःची नीतिमत्ता जर साफ केली ना आणि स्वतःचे हार पचवायची ताकद जर ठेवली तर मला नाही वाटत त्या ठिकाणी वाद होतील किंवा कुठे मतभेद होतील. त्याच्यामुळं प्रत्येकाने.